आज बनवूया कुकरमधील मसाले भात. त्यात 2 पळी तेल ओतून घ्या. तेल गरम झाल्यावर जिरे मोहरी टाका. कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या कापून, बारीक चिरलेला कांदा. आता हा कांदा लाल होईपर्यंत परतून घ्या. मी मसाले भातासाठी कोलम वापरलेत. कांद्याला असा लाल कलर येऊ द्या, तोपर्यंत परतून घ्या. आता बारीक चिरलेला टॅमॅटो टाकून घ्या, ते पण छान परतून घ्या. यात आता आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर टाकलेली पेस्ट टाकून घ्या. हे पण छान परतून घ्या. आता हळद अर्धा चमचा, धने पावडर, जिरे पावडर, लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, हे पावडरी मसाले टाकून छान परतून घ्या. मी खडे मसाले यात वापरले नाहीत, तुम्हाला वापरायचे असतील तर तुम्ही वापरू शकतात. मी ह्यात एक बटाटा चिरलेला टाकलाय.
मला भात जास्त तिखट नाही बनवायचा म्हणून मी खडे मसाले नाही वापरले. यात आता वाटाणे, फ्लावर आणि हे चवळीच्या बिया आहेत, हे पण छान परतून घ्या. 1 चमचा मीठ टाका. पावशेर भातासाठी 1 चमचा मीठ पुरेसं होतं आणि 1 तांब्या पाणी. पाणी उकळलेलं टाका. तुम्हाला बिर्याणीची मसाला टाकायचा तर बिर्याणी मसाल्याची पुडी पण एखादी टाकू शकतात, तुम्ही जेवढं तिखट खाताल त्यानुसार. आता पाण्याला छान उकळी फुटू द्या. मग कोलम तांदूळ 2-3 वेळा धुवून मग यात टाका. माझ्या रेसिपी आवडल्या तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you. नक्की करून पहा. आता कोथिंबीर आणि पुदिना टाकून घ्या बारीक चिरलेला. हे बघा, चांगली गदागदा अशी उकळी आली की यात आता तांदूळ टाका धुतलेले आणि याच्यात 2 शिट्ट्या काढून घ्या. आता माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you. हे लहान मुलांना पण खाता येईल एवढा मी जरा फिका केला आहे, तिखट नाही आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात किती मोकळा झाला आहे. कोलमच तांदूळ वापरायचा. नक्की करून पहा. तयार आहे माझा भात मसाल्याचा कुकरमधला. Thank you. माझे 1000 सबस्क्राईब झाल्याबद्दल आणि तुम्ही सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.